वारकरी साहित्य परिषदेची ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी 14 ऑक्टोबर रोजी लातूरमध्ये संतभूमी मराठवाड्यात नैसर्गिक आपत्तीमुळे खचून गेलेल्या शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी वारकरी साहित्य परिषद सरसावली असून परिषदेच्या वतीने ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी या आगळ्यावेगळ्या सामाजिक चळवळीचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील दिंडी मंगळवार 14 ऑक्टोबर रोजी लातूर शहरात येणार असल्याची माहिती वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्राचे निरीक्षक खटावे यांनी शनिवारी लातूरात पत्रकारांशी बोलताना दिली. मराठवाड्यातील वाढत्या शेतकरी आत्महत्यांना आळा बसावा, मानसिक आधार मिळवून आत्महत्येचे प्रमाण रोखले जावे या उद्देशाने वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील आणि सचिव ॲडव्होकेट सदानंद मोरे यांच्या संकल्पनेतून ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करणार आहे. शनिवारी सकाळी धाराशिव येथून या दिंडीस प्रारंभ झाला. शनिवारी दुपारी बीड, रविवारी 12 ऑक्टोबर रोजी सकाळी छत्रपती संभाजीनगर, दुपारी जालना, सोमवार 13 ऑक्टोबर रोजी सकाळी परभणी, दुपारी हिंगोली, तर मंगळवार 14 ऑक्टोबर रोजी सकाळी नांदेड आणि दुपारी लातूर येथे ही दिंडी पोचणार असल्याचे सांगून रोपण खटावे पुढे म्हणाले की, लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुपारी 2:30 वाजता या दिंडीचे आगमन झाल्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत शेतकरी बांधवांना परिस्थिती कितीही बिकट असली तरी आम्ही आत्महत्या करणार नाही अशी शपथ दिली जाणार आहे. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मानसिक आधार देण्याचे कामही या दिंडीच्या माध्यमातून केले जाणार असल्याचे खटावे यांनी सांगितले. वारकरी साहित्य परिषदेचे लातूर जिल्हा अध्यक्ष हरिभक्त पारायण श्रीधर धुमाळ महाराज यांनी या दिंडीच्या माध्यमातून खचलेल्या शेतकऱ्यांचे मनपरिवर्तन करण्यासाठीचे सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार असल्याचे सांगितले. या दिंडीमध्ये जिल्हाभरातील वाडी वस्तीवरील शेतकरी, वारकरी बांधवही मोठ्या संख्येने सहभाग नोंदविणार आहेत. भेदरलेल्या, घाबरलेल्या शेतकऱ्यांना मानसिक बळ देणे अतिशय आवश्यक आहे. त्याच दृष्टीनेच वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील काकाजी यांनी या उपक्रमाचे आयोजन केल्याचे त्यांनी सांगितले. वारकरी साहित्य परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्षा चंद्रलेखा गुंडरे यांनी या नैसर्गिक अपघातातून शेतकरी बांधव लवकरात लवकर सरसावला पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या. या आधार दिंडीच्या यशस्वीतेसाठी वारकरी साहित्य परिषदेचे कार्यकर्ते अहोरात्र परिश्रम घेत आहेत. मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात हा उपक्रम राबविला जात आहे. शेतकरी असो वा माणूस, आधार दिला तरच तो व्यवस्थित जगू शकतो. परिषदेच्या माध्यमातून गाव तेथे हरिपाठ मंडळाची स्थापनाही केली गेल्याचे त्यांनी नमूद केले. सुधाकर महाराज फुलमंटे अतिवृष्टीने होत्याचे नव्हते केल्याने शेतकरी राजा मानसिकदृष्ट्या खचला आहे. त्यांना या माध्यमातून आत्महत्या करणार नसल्याची शपथ दिली जाणार आहे. प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही यावेळी उपस्थिती राहणार आहे. हरिपाठानंतर या कार्यक्रमाची सांगता होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
यावेळी शंकर महाराज येदले, लिंबराज महाराज बोळंगे यांचीही उपस्थिती होती. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस झाला हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण कसं असते बघा, आपल्याला नैसर्गिक आघात आहे हा, पण माणूस कसा घाबरून जातो. म्हणून आमच्या काकाजींनी त्यांचं एक ध्येयच आहे, गाव तिथे हरिपाठ मंडळ. आणि पहिलं तर त्यांनी महिलांना प्राधान्य देऊन त्यांना आधार द्यायचं काम केलं, पण यावेळेस ही नैसर्गिक स्थिती आली आपल्यावर खूप वाईट, म्हणून ही पूरग्रस्त आधार दिंडी हे एक ज्ञानोबा तुकोबा यांची एक आधार दिंडी म्हणून काकाजींनी 8 जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम राबवत आहेत. तर तसंच ते आपल्या पण लातूर जिल्ह्यामध्ये 14 तारखेला आधार दिंडी ही आपल्या इथे येणार आहे. त्यानिमित्तानं आम्ही सर्वजण हा प्रयत्न करत आहोत की प्रत्येक गावातून प्रत्येक शेतकरी किंवा प्रत्येक शेतकरी महिला इथं यायला पाहिजे आणि सगळ्यांनी आधार दिंडीमध्ये काय आपल्याला उपदेश करणार आहेत काकाजी, तर हा ऐकण्यासाठी आपण प्रत्येक गावामध्ये प्रत्येकांना निमंत्रण देऊन आपण इथं बोलवलं आहे आणि सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम पार पाडायचा आहे. कारण आधार दिला तरच माणूस जगतो. शेतकऱ्याला कसं आहे, नैसर्गिक आपत्ती आहे आणि ही आपत्ती कशी सहन होतच नाही, तर आपण हे समाधान कुठं मिळतं तर हे वारकऱ्यापाशीच मिळतं. म्हणून काकाजींनी वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र या माध्यमातून ही आधार दिंडीचं एक त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम पार पाडायचा आहे. आणि हे शिवाजी चौक, आपल्या लातूरच्या शिवाजी चौकामध्ये छत्रपती महाराजांच्या सानिध्यामध्ये आणि त्यांच्याजवळ थांबून आपल्याला हे शपथविधी घ्यायचा आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्याला तिथं काहीतरी मार्गदर्शन करावं या निमित्तानं काकाजींनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाला गुरुबाबा औसेकर, माधव महाराज शिवनीकर, सदानंद मोरे हे सगळे मान्यवर तिथं येणार आहेत. आपल्या इथले पण प्रतिष्ठित जे अधिकारी आहेत, SP साहेब आहेत, कलेक्टर मॅडम आहेत, आपल्या मनपाच्या आयुक्त मॅडम आहेत, आपण सर्वांनाच आमंत्रित केलं आहे. आणि तुम्ही सगळेच पत्रकार बंधू इथं आलात आणि सगळ्यांनीच याची दखल घेऊन आपल्याला सगळीकडेच पूर्ण जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं प्रसारण करायचं आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम छानरित्या पार पाडायचा आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा आहे आणि त्यांना आधार द्यायचा आहे. ही आधार दिंडी या निमित्तानं काढलेली आहे. एवढेच दोन शब्द मी सांगून रामकृष्ण.